नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्हेज पिझ्झा कसा बनवायचा. व्हेज पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी तयार पिझ्झा बेस घेतलेला आहे. तर हा पिझ्झा बेस मार्केटमध्ये किंवा बेकरीमध्ये सहज अवेलेबल असतो, तेथून तुम्ही खरेदी करू शकता. तर इथे बघू शकता, पिझ्झा बनवण्यासाठी एक मी डिश घेतलेली आहे, ती थोडीशी अशी खोल आहे. तर या पद्धतीने डिश घ्यायची खोल अशी. तर याच्यावरती हा पिझ्झा बेस ठेवून घ्यायचा. तर या डिशला मी तेल लावून पूर्णपणे पसरून घेतलेला आहे. त्याच्यावरती पिझ्झा बेस ठेवून घेऊया. व्हेज पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे सॉस आता आपण एकत्रित करून घेऊया. पिझ्झा सॉस एकत्रित करण्यासाठी इथे मी एक रिकामी डिश घेतलेली आहे, याच्यामध्ये घालून घेऊया पिझ्झा सॉस 1 चमचा, आणखी 1 चमचा पिझ्झा सॉस घेतलेला आहे. टोटल इथे मी 2 चमचे पिझ्झा सॉस घ्यायचा. याच्यात घालून घेऊया 1 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा शेजवान चटणी, याच्यात घालूया चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्रित करून घ्यायचं. सर्व एकत्र करून झालेलं आहे. व्हेज पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण बघूया. हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, कांदा, टोमॅटो. तर या सर्व भाज्या मी लांब अशा चिरून घेतलेल्या आहेत. इथे आपला पिझ्झा सॉस ही तयार झालेला आहे. इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे. अजून लागणार आहे आपल्याला खिसलेलं चीज. तर इथे बघू शकता तुम्ही, चीजचे मी 2 क्यूब किसून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता, एक पिझ्झा बनवण्याचे साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य साईडला ठेवून देऊया. बघू शकता इथे डिशवर ठेवून घेतलेला पिझ्झा बेस घेतलेला आहे. याला आता आपण पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. पूर्णपणे या बेसला पसरून घेऊया. पूर्णपणे पसरून घेतलेला आहे. तर बघू शकता, बेसला पूर्णपणे सॉस पसरून घेतलेला आहे. याच्यावरती घालूया अर्धा चमचा मेयोनीज. तर मेयोनीज ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. पूर्णपणे पसरून घेऊया. मेयोनीज ही पूर्णपणे पसरून झालेला आहे. याच्यावरती घालून घेऊया किसून घेतलेलं चीज.
चीज आपलं पसरून झालेलं आहे. याच्यावरती घालून घेऊया भाज्या. बेसवरती भाज्या घालण्यासाठी तुम्ही कोणत्याही शेपमध्ये भाज्या चिरून घेऊ शकता. बघू शकता इथे भाज्या पूर्णपणे पसरून झालेल्या आहेत. याच्यावरती घालून घेऊया चीज. बघू शकता इथे पूर्णपणे चीज पसरून झालेलं आहे. आता याच्यावरती चिली फ्लेक्स पसरून घेऊया. चिली फ्लेक्स ही पसरून झालेला आहे. याच्यावरती थोडंसं चिमूटभर मीठ पसरून घ्यायचं चवीसाठी. बघू शकता इथे पिझ्झा बेस पूर्णपणे भरून झालेला आहे, मस्तपैकी आणि छान असा भरलेला आहे. तर हा पिझ्झा बेस कसा भरला आहे हा नक्की तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. पिझ्झा म्हटलं की लहान मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं किंवा ते आवडीनं खूप खातात. तर लहान मुलांना अधूनमधून छोट्याशा भुकेसाठी हा पिझ्झा नक्की बनवून देऊ शकतो. तर बघू शकता इथे पिझ्झा बेस पूर्णपणे भरून तयार झालेला आहे. तो आता बेक करून घेऊया. तर इथे बघू शकता पिझ्झा बेक करण्यासाठी गॅस चालू करून एक पॅन ठेवून घेतलेला आहे. तर हा पॅन मी 5 मिनटं गॅस हाय फ्लेमवरती ठेवून प्री हीट करून घेतलेला आहे. आता झाकण काढून घेऊया. तर या पॅनमध्ये एक मी कुकरमधली डिश ठेवून घेतलेली आहे. तर ही डिश तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर त्याच्यामध्ये दुसरीही कोणतीही डिश वापरू शकता. आता पिझ्झा बेक करण्यासाठी गॅस पूर्णपणे स्लो हीटवरती ठेवून घ्यायचा. पिझ्झा बेस भरून घेतलेली डिश या पॅनमध्ये ठेवून घ्यायची. पॅन आपला खूप गरम झालेला आहे, अलगद हाताने ठेवून घ्यायची. झाकण झाकून 5 ते 10 मिनटं बेक करून घेऊया. बघू शकता इथे 10 मिनटं झालेले आहेत. वरूनच कळतंय आपल्याला आपला पिझ्झा व्यवस्थित बेक झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेतल्यानंतर झाकण काढून बघूया.
तर याच्यावरचं पूर्णपणे चीज पसरलं होतं ते मेल्टही झालेलं आहे. व्यवस्थित असा पिझ्झा आपला बेक झालेला आहे. तर हा पिझ्झा उलताण्याच्या किंवा एखाद्या चिमट्याच्या साहाय्याने बाहेर काढून घेऊया. बघू शकता इथे पॅनमधनं पिझ्झा बाहेर काढून घेतलेला आहे. तो आता मी कट करून दाखवणार आहे. बघू शकता इथे पिझ्झा मी कट करून घेतलेला आहे. याच्यातला एक पीस मी दाखवणार आहे पिझ्झा आपला कसा तयार झाला आहे. तर बघू शकता खूप छान पिझ्झा तयार झालेला आहे. बाहेरूनही व्यवस्थित बेक झालेला आहे, आतूनही व्यवस्थित असा बेक झालेला आहे. आपला पिझ्झा हा पूर्णपणे अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. व्हेज पिझ्झा ही रेसिपी माझी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.